नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 25चा महागाई भत्ता 3%. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्ता वाढ करण्यासंदर्भात संक्षिप्त आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/25 पासून 55% दराने डीए वाढ लागू आहे. आता जुलै 25मध्ये डीए वाढ होईल. केंद्र सरकारच्या या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यात वाढ होणे अपेक्षित आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या डीए वाढीचा आढावा. महाराष्ट्र राज्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांना केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे दिनांक 1/1/25 पासून 2% म्हणजेच एकूण 55% महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबतचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. सदर निर्णयावर सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात घेतला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे राज्य सरकारी आणि पेन्शनधारकांना एकूण महागाई भत्ता 55% इतका होईल. आता वेतन आयोगाचा शेवटचा महागाई भत्ता वाढ. सरकारी कर्मचारी दिनांक 1/7/25 रोजीची सातवा वेतन आयोगातील शेवटची डीए वाढ लागू असेल, कारण दिनांक 1/1/26 पासून नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू होईल. नवीन आयोगामध्ये महागाई भत्त्याची दर पुन्हा एकदा 0% इतका होईल. जुलै 25मध्ये महागाई भत्ता 3% वाढण्याची शक्यता. माहे जुलै 25मध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% महागाई भत्ता वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सातवा वेतन आयोगाचा शेवटचा महागाई भत्ता वाढ ही 58% इतका असेल. धन्यवाद.